हे जे पाणी पडाले, रामानं बाण मारलेलं पाणी आहे आणि हे 12 महिने 24 तास पाणी चालू असते भावांनो, माझ्या बहिणीनो. आणि हा मंदिर आहे, ते खाली पूर्ण डबऱ्यात आहे ते मंदिर. आणि तिथं पाणी येते, ते तलाव दिसतो की नाही तुम्हाला, तिथं 12 महिने तर तलाव तुम्हाला कवासुद्धा कोरडा दिसणार नाही. आम्ही इथं बसलो होतो काय आणि आमच्या रावल्याला एक गोष्ट दिसल्या, तुम्हाला दाखवत थांबा. काय दाखवू भावा?
मंदिरच्या दारात सिगरेट ओढणे.
बऱ्याच दिवसानंतर रामलिंगला आलोय भावानो. तर मंदिर आत व्हिडिओ करत चालत नाही म्हणून बाहेर आलोय. शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळालं जातला. आणि वातावरण काय, तिकडं काम चालू आहे. बरं, इकडं झाडे सगळी गार शांत आहे. झाडाच्या इथं रावल्या कसा बसला बघा आमचा निवांत. इकडं वरती जाणार आहे आता आम्ही व्हिडिओ शूट करायला. इथनं वर अशा पायऱ्या आहेत.
170 मध्ये आलो.
होय.
146 मध्ये आलो.
अशा तऱ्हेने सावलीला बसलो आहे आम्ही निवांत. आता हे जे पाणी पडाले, रामानं बाण मारलेलं पाणी आहे आणि हे 12 महिने 24 तास पाणी चालू असते भावांनो, माझ्या बहिणीनो. आणि हे पाठीमागचं जे आहे ते मंदिराचं गाभारा आहे. तुम्हाला मी फोटो दाखवतोच नंतर पुढे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वातावरण बाकी एवढं भारी आहे. तिथं वर माकडं खेळते, तुम्हाला दिसते काय माहीत नाही मला. ते खेळायलात बघा निवांत. हे बघा वानर सेना कशी बसली आहे इथे निवांत, छड्डू मारून निवांत बसल्या. त्यांना काय कामात नाही, ऊन लागून वैतागल्यात ती म्हणून बसल्यात. उगाच आणि मागं लागायला नको म्हणून त्यांची काही छेड काढत नाही. आधीच आम्ही दोघं जण आहे आणि मागं पुढं पण आमच्या कोण नाही आहे. हे नालायक वृत्तीची माणसं तुम्हाला दाखवतो. हे देवाला येतात आणि बघा हे असे घाण करून जातात इथं. हे असं कचरा बाटल्या पित्यात आणि इथं टाकून जातात. ती वानर सेना आणि चांगली, ती खात्यात खात्यात आणि सगळं चांगलं तर करतात, यांचं काय नाही. हे बघा, हे सगळा कचराच पडला आहे.
ते बी दाखवायचं.
तिकडे बी सगळा कचरा पडलेला आहे. सगळी बोंबा बोंबा. इथं पण बघा थम्सअपच्या बाटल्या त्यांनी सगळं टाकले. फिरायला जर येत असला तर असं करत जाऊ नका भावानो. आता इथं वानर सेना बसलेली आहे आमची. आमच्या समीक्षा आहे का अजून आलेल्या नाहीत म्हणून बोंबलत हिंडा लागलो मी. तेवढंच देवाच्या गाभाऱ्यात फिरल्यासारखं होते. हाय कर, हाय भावा, हाय कर.
रामलिंग हे रामायण काळातील एक प्राचीन मंदिर आहे, जे की निसर्गरम्य गुहा मंदिर पण म्हटलं जाते याला. जिथं भगवान रामाने त्यांच्या 14 वर्षाच्या वनवासात स्वयंभू शिवलिंग ठेवलं होतं असं मानलं जाते. या मंदिराबद्दल अशी आख्यायिका आहे की भगवान राम, सीता आणि लक्ष्मण त्यांच्या वनवासात या गुहामध्ये राहिले होते. रामाने येथे भगवान शिवाची पूजा केली असंही सांगितलं जातं. हे मंदिर 1906मध्ये एका प्रवासी संतानं शोधलं होतं. त्यांना तोपर्यंत लपलेली ही प्राचीन रचना सापडलेली. आतल्या गर्भगृहात दोन नंदी मूर्ती असणं पण एक दुर्मिळच आहे. या मंदिराची दगडी खांबावर 13 फूट उंच हेमाडपंथी रचना आहे की नाही, हे पण एक अविस्मरणीय ठिकाण बघण्यासारखंच आहे मित्रांनो. सांगली कोल्हापूर रस्त्यावर कोल्हापूरपासून जवळजवळ 20-23 किलोमीटर अंतरावर आळते गावात हे मंदिर आहे, ज्याला की रामलिंग बेट पण म्हणतात. ह्या तलावात तुम्हाला 12 महिने पाणी आणि 12 महिने सगळं तुम्हाला जलचर बघायला मिळतीलच.
आम्ही इथे बसलो होतो काय आणि आमच्या रावल्याला एक गोष्ट दिसल्या, तुम्हाला दाखवत थांबा. काय दाखवू भावा?
मंदिरच्या दारात सिगरेट ओढणे.
आणि लंप लांब नाही भावानो, बघा इथंच मंदिर आहे आणि इथंच सिगरेट ओढत बसल्यात. दुसरी गोष्ट, असे स्टिंग पिल्यात, इथंच बाटल्या टाकल्यात. एक, दोन, तीन, ते सगळा पूर्ण कचरा भरला इथं. आणि ही बसायची जागा ॲक्च्युली इथं उन्हाळ्यात बसायला मिळावं म्हणून ते छत मारले आणि इथं सगळं गू खाण करून टाकले भावानो. आता बऱ्यापैकी कचरा इथनं उचलला आहे, पण असं देवस्थानच्या ठिकाणी तर असं करत जाऊ नका मित्रांनो. तर बघा, ते आता ती कार्यकर्ते कलर मारल्यात, महाशिवरात्री तयार झाला आहे आणि इथनं सगळा कचरा पडला आहे होईन भावानो. असं आपल्याच देवस्थानच्या ठिकाणी जर आपणच असं करत असलो तर ही लांछनास्पद गोष्ट आहे भावांनो आणि माझ्या बहिणीनं, लक्षात ठेवा. जर तुम्ही असं येत असला तर असं करत जाऊ नका. आणि जर कोण करतेलं दिसलं तर तिथंच हाना आणि ते उचलून कचरा एका कचरा कुंडीत टाका, कारण ते आपलं कर्तव्य आहे. आपली मंदिरं, आपली धर्मस्थळं आपणच स्वच्छ ठेवायला पाहिजेत. त्यामुळं ह्या गोष्टींची काळजी घ्या आणि असले नालायक माणसांना तुडवा तिथे दिसली. 5 मिनटे म्हणत म्हणत 2 तासांना समीक्षा ताई आली आत्ता आणि आता गाडी लावल्या त्यांनी, खाली बोलल्यात आम्हाला. जातो भावानो. आणि मंदिराच्या ठिकाणी अशी घाण त्यांनी काय करत जाऊ नका, एवढंच मला सांगायचं होतं. आतला व्हिडिओ जर घात जमलं तर त्या शॉर्टमध्ये मी घालतोच. आणि तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत.
अरे काय खोळ्याला उड्या घालायची?
तोपर्यंत काळजी घ्या. चला, नुसता भावानो शांत असं कानात हेडफोन घाला आणि निवांत ऐका कसं वातावरण आहे ते.
शांत, कटकट नाही, रखरख नाही कुणाची, वटवट नाही.
शांत निवांत.